मित्रांनो, हे बघा, निवटा निवटा, याला पावसाळी कालेटा म्हणतात. काय मित्रांनो, आजचा बेत आहे मच्छी पकडण्याचा समुद्रात जाऊन. प्रत्यक्षात तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे कशा प्रकारे मच्छी जाळे ओढतात, डोल ओढतात, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि आजचे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, इकडे नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, अशाच आपल्याला एका नवीन व्हिडिओमध्ये घेऊन चाललो आहे. तर आपल्याला आज जाणार आहोत आपण समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी जाणार आहोत आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला खास दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मच्छी तुम्हाला कसे पकडतात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही काढा काढा, तुमचं काम करा. हो हो, अरे बापरे. हो हो, थांबा थांबा वहिनी, एक मिनिट. बस. आणि आता तुम्हाला दाखवलं मी इकडे की कालवं कशी असतात, मोठी मोठी कालवं. काही आपल्याकडे छोटे छोटे असतात, पण ही मोठ्या समुद्रातून जी कालवं आणलेली असतात ती कालवं तुम्हाला दाखवली. आता आता आपण जाणार आहोत, अजून वेळ आहे, थोड्या वेळानं आम्ही निघणार आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ दाखवणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर पण करा आणि कमेंट पण करून सांगा आजची व्हिडिओ कशी वाटली ती. तर मित्रांनो, आपण या समुद्राच्या मधून जो ब्रिज चालला आहे त्या ब्रिजच्या बरोबर आपण शेजारी आलो आहे. बघा इकडे. मस्त, एक नंबर, जबरदस्त, एक नंबर मच्छी होणार आहे. बघूया, खूप मजा येतोय आणि समुद्रामध्ये जाण्याचा आनंद काही वेगळा असतो. आता जवळजवळ आपण आलो आहे आता. आणि इकडे बघा, हे बाजूला मच्छी बाहेर काढतात, बघा, जाळं ओढत आहेत. बघा, जाळं ओढायचं काम चालू आहे. बघा इकडे.
जवला बिवला भेटेल ना.
हां ना. तर मित्रांनो, आत्ता आपण डोल जाळीला इथे आपण सुरुवात करतोय. ही डोल लावलेली आहे जाळाची आणि खूप मोठी आहे. आता आपण स्टार्टिंगच आहे बघा, ही सुरुवात आहे. हे बघा, हे एंड आहे. ते पकडले त्याने रशी आणि इथून आपल्याला आता हे ओढत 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 पुढे पुढे जायचं आहे. आता आपण सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शुभमुहूर्ताला शुभ कार्याला आपण सुरुवातीला गणपती बाप्पाच्या नावाने आपण सुरुवात करूया आणि मच्छी पकडायला सुरुवात करूया आपण. चला, आपल्याला इथून आहे ना त्या साईडला एक आपली बोट आहे छोटीशी, ती तिकडे गेली आहे, ती बघा समोर आहे ती तिकडून. तर तिकडे जो जाळी आहे ना, होडी बोट लावली आहे ती त्यांची वेगळी आहे आणि ही आपली इकडे वेगळी आहे. हे बघा, ही आपली आता सुरुवात होतो आहे, डोलीला उचलायची सुरुवात आहे. हे बघा इकडे अशा प्रकारे हे बघा हे डोल आहे. बघूया आता अशा प्रकारे होतोय. ऐकायला निसर्ग बघा किती छान वाटतं समुद्रामध्ये आल्यानंतर. हे ह्यांचं घर आहे, हे ते सगळं त्यांचं काय समुद्रामध्ये वर्षाच्या 12 महिनं पाण्यामध्ये असतात. तुम्ही मित्रांनो पाहू शकता की किती कष्ट करावे लागतात, किती मेहनत घ्यावी लागते. आपल्याला फक्त मच्छी खायचं फक्त माहिती आहे, घरात आयत्यावर येते, पण इथे त्यांना किती कष्ट करावे लागतात. त्या लाटांमध्ये मोठमोठ्या लाटांना त्यांना सामोरे जावं लागतं. हे बघा अशा प्रकारे बघा इकडे किती मेहनत आहे बघा. तुम्हाला जवळून दाखवतोय मी आज. खरोखरच मला सुद्धा हे वाटत नव्हतं की आपण फक्त मच्छी घेतोय एवढंच माहिती आहे आपल्याला, पण ते मच्छी आणतेवेळी त्यांना किती त्रास भोगावा लागतो, पाण्यापासून किती त्यांना सांभाळ करावा लागतो. हे बघा इकडे मोठमोठ्या लाटा आहेत.
मला तुम्ही
हां, मी आहे, बरोबर आहे.
यायला आम्हाला
हो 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 हो, मोठमोठ्या लाटा आहेत त्या बघा इकडे, खूप मोठ्या लाटा आहेत. आणि आता जवळजवळ आम्ही पूर्णतः समुद्राच्या बरोबर तोंडावरतीच आलो आम्ही इकडे. आणि अजून खाली मोठा आहे, पण तिकडे आधी आधी नाही जाणार.
हा वाल्मिकी नगरचा ब्रिज, बानकोट ब्रिज, बानकोट ब्रिज बघा होतोय.
हां हो, हा जो दिसतोय ना हा बानकोटचा ब्रिज आहे. अजून ब्रिजचं काम खूप अर्धवट थांबलं आहे, खूप बऱ्याच वर्षापासून थांबलं आहे. ठीक आहे, तुम्ही लांबचं दृश्य तुम्ही बघा किती मोठमोठ्या लाटा आहेत. ब्रिज जवळच आहे, ब्रिजच्या जवळच पास ह्या मोठमोठ्या लाटा आहेत. बघा किती धुक्यासारखा हे आहे, पाण्याच्या लाटा उडतात ना, ते पाऊस जसं काय पाऊस पडतो तिकडे असं वाटतंय. हे बघा.
जरा जरा.
हा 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 आपला पहिला जाळा निघतो बाहेर. जाळा काढायची स्टार्टिंग झाली सुरू. तर मित्रांनो, आता आपल्या दोन डोली ओढून झाल्यात, आता तिसरी डोल ओढतोय आपण. चला आपण तिसरी डोल आता बघूया कशा प्रकारे मच्छी मिळते ती. काय काय वेगळं आता तुम्हाला वेगळा. मित्रांनो, आता तिसरी डोल ओढायचं काम चालू आहे. हे बघा इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे आपले मंदार भाऊ आणि त्यांचे लोक आहेत, अरे बाबा, तिसरी डोल ओढतोय आम्ही आता. दोन ओळ झाले आहेत ओढून, तिसरी बाकी आहे. तर चला आता आपण तिसऱ्या ओळीच्या बघूया आता काय पुढचं कशी काय मिळते ते. तुम्हाला नवीन काही असेल तर दाखवायचा प्रयत्न करतो मी. चला, इकडे आपल्याला लॅब पण मिळालं आहे. लॅब आहे हे बघा.
काय पिशवी टाकत मी.
मित्रांनो, हे बघा निवटा, निवटा, याला पावसाळी कालेटा म्हणतात. काय कालेटा? हा. आणि हे बघा बऱ्यापैकी मच्छी खूप मिळाली आहे. हे बघा इकडे थांबा. तर मित्रांनो हे बघा पूर्ण ना जिवंत मच्छी मिळाली आहे बघा, पूर्ण जिवंत आहे बघा, आता जस्ट मिळाले. याला काय म्हणतात?
हिरण हिरण.
हा
गोल मासा वा छोटा.
हिरण, हिरण ना?
हिरण हिरण.
तर मित्रांनो याला हिरण म्हणतात, हिरण मासा. आणि हे बघा इकडे पाठीमागे सुद्धा बोटी चालते. हा भाऊ नमस्कार. तर तिकडे सुद्धा आपले मित्र आहेत, निघाले त्यांची बोट. आम्ही पण निघू. हे बघा हिरण मासा मिळाला आहे, ताजा ताजा आहे. अशा प्रकारे मच्छी आहे बघा. हे निवटे आहेत आणि हे पावसाळ्याला कालेटा म्हणतात. काय कालेटा? हे हो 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 हो, हे बघा निवटा, हे एक नंबर आला. खेकडा आलाय कुठे? हा मगाशी पण खेकडा झाला होता. अरे वा, चला सुरुवातीला खेकडा आलाय. हे बघा खेकडे खूप आहेत, छोटे मोठे छोटे मोठे खेकडे आले. हे बघा, हो हो हो, एकदम बढिया खेकडा आला बघा, बढिया खेकडा आला, मोठा आहे, एकदम मोठा खेकडा आहे बघा. हा बघा, हे अशी खेचायची आहे बघा. प्रत्येक ठिकाणी आपापले जाळे ओढते बघा इकडे बाजूला. हे बघा तिकडे पण काम चालू आहे जाळं ओढायचं. हे बघा, हे बघा, हा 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 हा, खूप हलते होडी हलते ना. हे बघा इकडे काम चालू. शेवटच्या एंडपर्यंत आले आता. एक जवळजवळ आले बघा. एंड आले हे तुम्हाला खास जवळून दाखवतं की लोक इथे होडीवरती बोटीवरती जे लोक माणसं काम करतात, किती म्हणजे मोठं रिस्की काम आहे. आणि बघू शकतो की बघा दोन्ही हात सोडून येते बघा, त्यांना बॅलन्स नाही काय नाही, विदाऊट बॅलन्स काम करतात ते बघा. आणि एवढा हलतो आहे, मी एवढं पकडून उभा आहे इकडे. हे बघा, हा आता जवळ आले बघा. हा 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 हा, एक.
मस्तपैकी हे बघा, एक शेवट एंड होतोय आता आमची इकडे. शेवट एंड आलं आहे बघा. एंड होत आहे जवळजवळ, डोल जवळजवळ आलेली आहे तलावरती. बघा इकडे हे खूप रिस्की आहे बघा, पकडलं मी इकडे. आणि लाटांच्या खूप मोठ्या लाटा आहेत तिकडे, मोठमोठ्या लाटा आहेत बघा इकडे. हा चला एंडिंग दाखवतो. तिचा डोल खेचलेली आहे बघा एंड आता जवळच आलंय. हे बघा. नाही. इथं बसला.
बसा तिथे. खाली बसा बोर.
हा ठीक आहे, नाही काय वाटत नाही, एवढं काय वाटत नाही बाबा, मी पकडलो असं आहे.
सावकाश सावकाश. नाही राव, बरं.
हे बघा तिसऱ्या डोलचं काम चालू आहे. हो हो हो. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या बंदरावरती आलो आहे. इथे वेगवेगळ्या मच्छीच्या बोटी घेऊन आलेल्या आहेत. चला तर आपण आता तिकडे बंदरावर बघूया कुणी कुणी कशा कशा प्रकारे मच्छी आणले.
निराचा आवाज आहे.
इकडे बघा, बघू शकतो की इकडे जवळ बंदरावर बोटी आल्या त्या बघा, इथे पण आल्या आहेत. आता आपला इथे लागणार आहे, त्या समोर बंदराला लागणार जेटीला इथे. आणि ह्या इकडे मच्छी घेऊन आलेले बघा. तिकडे आपण जाऊया बघायला जवळच की कुठल्या प्रकारे मच्छी कशी कशी आणली आहे ती. आणि आता इकडे आपलं लागणार आहे. तर मित्रांनो हे बघा किरवा बघा, हे बघा मोठा किरवा आहे, एकदम पण मोठा नाही, मीडियम साईजचा किरवा आहे, पण खूप डेंजर आहे हा. हे बघा मोठा खेकडा आहे बघा, आणि आंगडे मोडले त्याचे म्हणून पकडू शकतो.
हो हो. बघू दे का बघू दे.
हे बघा भरीव आहे, मादी आहे ना.
हां, मादे मादे. भरलेलीच आहे, भरलेलीच आहे.
मित्रांनो हे बघा इकडे खेकडा भेटलाय, बरेचसे खेकडे भेटले तिकडे.
लठारवाले विकतात ते पण मायला लठारवाले.
अशा प्रकारे इकडे पूर्ण बंदरावरती प्रत्येकजण आपल्या आपल्या बोटी घेऊन आलेले आहेत आणि प्रत्येकाची मच्छी वेगवेगळ्या. आई बऱ्या आहेत ना? काय म्हणतात तब्येत? बरे आहे ना. बघा इकडे सुद्धा मच्छी खूप आहे बघा.
इकडे काय भेटलंय? कोलबी, कोलबी भेटले बघा इकडे, कोलबी, खेकडी. नाही बघा, मोठा सिंगटी मासा भेटला बघा, सिंगटी मासा आहे, मोठा आहे बघा. हा बघ, ए अंगठ्याला चावला, ठेव साली. माझा अंगठा चावला. हा बघा इकडे. काय रे शे. हा बाबू, हा चावला आम्हाला. तर मित्रांनो, आता आपल्याकडे साफसफाई चालू झाली आहे. हे बघा मच्छीला, आणि इकडे आपल्याला खेकडे भेटले ते बघा. अशा प्रकारे इकडे साफसफाई चालू आहे. बघा, अशा प्रकारे इकडे मच्छीची सेटिंग चालू आहे, साफसफाई वगैरे आणि सिलेक्शन करणार इकडे. हे बघा, जाडी मच्छी आहे इकडे. हे बघा. तर मित्रांनो, आता आम्हाला बंदरावर थाऊस हा मासा मिळाला. तर मित्रांनो, हे बघा इकडे मोठा किरवा भेटलाय बघा, हे बघा, किरवा पकडलाय. तर मित्रांनो, आता आपण इकडे एंड करतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. आणि आजच्या जे आम्ही बोटीवरती मच्छी पकडायला गेलो होतो त्यांच्यासाठी खरोखर लाईक जरूर करा, कारण आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खास घेऊन आलो होतो. आणि म्हटलं चला तुमच्यासाठी आज आपण व्हिडिओ तयार करूया आणि दाखवण्याचा प्रयत्न करूया की कशा पद्धतीने मच्छी पकडण्यासाठी समुद्रात गेल्यानंतर किती त्रास भोगावे लागतात, किती लाटांचा सामोरे जावं लागतो आणि अशा प्रकारे मच्छी पकडणं म्हणजे सोपं नाही आहे. तर मित्रांनो, हे बघा, मी खेकडा हातात पकडून घेतला आहे बघा, हा बघा मोठा आहे. आता इथे समोर शूटिंग काढणार कोण नाही म्हणून तुम्हाला समोर दाखवू शकत नाही, पण मी असं दाखवतोय. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. नवीन असाल तर बाजूला जे घंटे आहे त्याला क्लिक करून आम्हाला चांगला प्रसाद द्या आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर चला तर bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या.